मोबाईल. तर तुम्ही येताना इथं जेवढे लोक बसतील तेवढे कागदावर सही शिक्का तिकडनंच करून आणा. इथं एक व्यक्ती असेल तर एकच फाईल घेऊन जा, त्याच्यावर सही शिक्का करा. आपण 1,34,000 लोकांसाठी मी मरतोय. ज्यांना नोकरीची गरज असेल ते इथं तुमच्याकडे फाईल देतील.
हॅलो.
संविधान मान्य असेल ते तुमच्याकडे फाईल देतील आणि त्या कागदावर सही शिक्का जो घेऊन गेले तर त्यांना नोकरीच देणार असाच तुम्ही कागद देणार.
कितला वाजेल? 4 एक वाजता आहे.
ती फाईल तुमच्याकडे जमा राहील आणि आमच्याकडे एक फाईल राहील.
3.5, 4.
जर तुम्ही
सोडावाला आबा आहे ना, त्याला माहिती राहत डिक्लेअर.
मी सर्वोच्च न्यायमूर्तींकडे तो घेऊन जाईल. मान्य आहे मित्रांनो? जे स्वतः प्रशिक्षणार्थी स्वतः राहतील त्यांचीच फाईल घ्या. जर एखाद्या चुकून कोणाचं जर वशिलामध्ये घेतलं तर त्याला जबाबदार अधिकारी असतो. नोकरी पहिले जे इथं बसतील त्या लोकांना द्या आणि त्यानंतर जे घरी राहतील त्या महारथींना द्या, त्यानंतर मग 10 लाख लोकांना द्या, त्यानंतर 3.5 लाख, 3.5 कोटी लोकांना द्या. एवढीच विनंती. हो सर.